वचनपूर्ती दहीहंडी सोहळ्यात मनोरा रचणाऱ्या गोविंदांचा जल्लोष, भगवान श्रीकृष्णाचा जय जयकार, फटाक्यांची आतिषबाजी, सबसे कातील गौतमी पाटील म्हणत आपल्या अदांनी महाराष्ट्राला घायाळ करणाऱ्या नृत्यांगना गौतमी पाटीलचा धमाकेदार नृत्य आविष्कार, डीजेच्या तालावर नाचणारे हजारो तरुण आणि रेकॉर्डब्रेक गर्दी अशा जल्लोषमय वातावरणात कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस आयोजित वचनपूर्ती दहीहंडी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. कोपरगावात राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने गुरुवार दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी वचनपूर्ती दहीहंडी सोहळा शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. यावेळी गोविंदांचा उत्साह वाढविण्यासाठी सबसे कातील गौतमी पाटील अशी ओळख असणारी प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील उपस्थित होती. यावेळी नृत्यांगना गौतमी पाटील हिच्यासह इतर नृत्यांगनाच्या दिलखेच अदांनी तरुणाईला घायाळ केले होते. गौतमी पाटीलसह उपस्थित सर्वांनी विविध गीतांवर ठेका धरला होता. यावेळी हजारोंच्या संख्येने लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत तरुण तरुणी रेकॉर्डब्रेक गर्दी केली होती. यावेळी अनेक गोविंदा पथकांनी 5 ते 7 थरांचे मनोरे रचत विजयी सलामी दिली आहे. शेवटी आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते वचनपूर्तीची दहीहंडी फोडण्यात आली. यावेळी विजयी गोविंदा पथकास आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले आहे.
दहीहंडी वचनपूर्तीची या दहीहंडी उत्सव 2024 ला या ठिकाणी आपण सर्वांच्या आग्रहाखातर पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण देशामध्ये यांचं फार मोठं नाव आहे. अशा माझ्या लाडक्या बहीण गौतमीताई यांचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला होता. तो अतिशय चांगल्या वातावरणामध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्याने तो पार पाडतोय. आतापर्यंत आपण सर्वांनी एकदम शिस्तीमध्ये संयम ठेवून हा कार्यक्रम बघितला आणि तो पूर्ण पण करायचा आहे, अशी विनंती या निमित्ताने करेन. जी काही या ठिकाणी कला गौतमीताई आणि त्यांच्या सर्व माझ्या लाडक्या बहिणी या ठिकाणी सादर करताय, या कलेचा आपण सर्वांनी आदर ठेवून शेवटी त्या कलाकार म्हणून या ठिकाणी आपल्या कलाचं सादरीकरण या ठिकाणी करतात. आपण जर पाहिलं तर प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुषांच्या बरोबरीने किंवा पुरुषांपेक्षाही जास्त चांगल्या पद्धतीने माझ्या माता भगिनी या ठिकाणी प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करताय आणि कला क्षेत्र सुद्धा त्याला काही अपवाद नाही. आणि म्हणून या जे काही सादरीकरण या ठिकाणी होतंय त्याचा सर्वांनी आनंद घेत असताना काळजी घ्यावी एवढी विनंती करतो. आपल्या सर्वांना श्रीकृष्ण जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो, गोपाळ काल्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ही दहीहंडी वचनपूर्तीची आहे. आपण सर्वांनी 2019 साली मला आपला प्रतिनिधी म्हणून निवडलेलं होतं आणि त्याला आता जवळजवळ 5 वर्ष पूर्ण होणार आहे. या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्या ज्या काही अडचणी असतील, आता इथे शहर ग्रामीण सर्वच ठिकाणचे लोक आहेत, मी आपल्या अडचणी सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले. सुरुवातीच्या काळामध्ये कोविडच्या महामारीमध्ये आपण कोविड सेंटर चालू करून किंवा हॉस्पिटलमध्ये पण आपल्या सर्वांना मदत करून आधार देण्याचं काम केलं. या अशा सर्व अडचणीमध्ये असून देखील कुठेही आपल्या अडचणी सोडवण्यासाठी मी कमी पडलेलो नाहीये, प्रामाणिक प्रयत्न केलेले. आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण जे काही आशीर्वाद मला दिलेले होते आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतील सर्व पदाधिकाऱ्यांनी आपण सर्वांनी मिळून हे आशीर्वाद मला दिलेले होते, म्हणून भविष्य काळामध्ये देखील हे आशीर्वाद अशाच पद्धतीने ठेवावे अशा प्रकारची नम्र विनंती या निमित्ताने करतो. धन्यवाद.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. धन्यवाद. खरं तर आपण पहिलं आशुतोष दादांचा आभार मानू, त्यांच्यामुळे मी आज तुमच्यापर्यंत पोहोचले, नाहीतर आले असते का सांगा. त्यांचे मनापासून आभार आशुतोष दादांचे. आणि खरं तर मी तुमच्या बाबतीत मी आल्यापासून मी एक गोष्ट ऑब्झर्व केली की त्यांना कलाकारांचा खूप मान सन्मान आहे. ते कलाकारांचं म्हणजे मी आल्यापासून बघतीये, आमच्या व्हॅनिटी व्हॅनमध्ये जे पोरींना लागल त्या गोष्टी त्या सगळ्या म्हणजे खाण्याच्या गोष्टी, नाश्त्यासकट सगळं काही त्यांचं आम्ही बरेच ठिकाणी कार्यक्रम करतो दादा, पण काही ठिकाणी नसतं, तर खरंच तुमचं मनापासून आभार. असंच प्रेम सर्व जनतेवर तुमचं राहू द्या कायम, नाही ते राहणारच आहे आणि जनतेचंही तुमच्यावर राहणार आहे. तुम्ही खूप मोठे मोठे कामं करतात म्हणून तुमचं मनापासून आभार. आणि राहिला प्रेक्षक वर्ग, बोलू का तुमच्या बाबतीत? आम्ही कलाकार, कलाकारांचं एकच असतं प्रेक्षक वर्ग, ते तुमचं मला भरभरून प्रेम मिळतं. आज तुमच्या टाळ्या नसतील तर आज मलाही कुठंतरी काहीतरी खंत होईल, म्हणून तुमच्या टाळ्या मला खूप महत्वाच्या असतात आणि प्रेम ते भरभरून मिळतं, म्हणून तुमचंही मनापासून आभार. आणि सावकाश घरी जा बरं का. जय श्रीराम, जय श्रीराम. Thank you Ashutosh दादा, मनापासून आभार. Thank you, thank you.
Gautami Patil हिचा कार्यक्रम म्हटला वाद, मारामाऱ्या, राडा असे समीकरण बनलेले आहे. मात्र कोपरगाव याला अपवाद धरले असून पोलिसांनी व आयोजकांनी चोख असा बंदोबस्त ठेवल्यामुळे वचनपूर्ती दहीहंडी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. यावेळी कोपरगाव शहरासह तालुक्यातील नागरिकांनी, तरुण तरुणी, महिला, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.